गाडी क्रमांक सव्वीस सुटला या मैदानातला एक बाद झाला दोन झाला तीन बाद झाला आणि चौथाही बाद झाला आणि दोन गाड्या बळतायत दोन गाड्यात लढत चालू आहे सुंदर अशी गाडी बळते ज्या या अखंड भारताला वेळ लावलं तुफानी वेगाचा बादशा वेगाचा शेवट म्हणून जमोरलं जात असा सर्जानी त्याच्या सोबत बकास गाडी क्रमांक चा निकाल सव्वीस क्रमांक पाच वर धावलेली गाडी या गाडीचा एक नंबर नासाहेंबर लाल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक गाडी हार हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलाने या अखंड भारताला वेळ लावलं भारताला नाही अख्या जगाला वेळ लावलं असा सुसगाव मुळशीकरांची आन बाण शान बका असुर आणि त्यांच्या सोबत रणजित सर निंबाळकरांचा वेगाचा शेवट म्हणून संबोधला जातो असा हा सर्जा सुंदरासी गाडी पळवली छोट्या डेवर कोराडकरांनी